पाऊस, आहाहा, हा शब्दच असा आहे ना की तो नुसता उच्चारला जरी तरी त्या पावसाच्या सरींनी भिजून चिंब झाल्यासारखं वाटतं. खरं तर पाऊस हा दरवर्षी नेमानं येणारा पाहुणा, पण दरवर्षी तितक्याच आतुरतेनं त्याची वाट पाहिली जाते. आग ओकणाऱ्या उन्हानं सगळ्यांच्या जीवाची काहिली झालेली असते, घामाच्या धारांनी वैताग आणलेला असतो, सृष्टीचा रखरखाट बघायलाही नकोसा झालेला असतो आणि अशातच जून महिना उजाडतो. माणसंच काय, पण झाडं, पानं, फुलं, जमीन, डोंगर, पशु, पक्षी, अगदी कीटक सुद्धा पावसाच्या वाटेकडे डोळे लावून बसलेले असतात. अगदी चातकासारखी अवस्था झालेली असते सगळ्यांची. आणि इतक्यातच जून महिना उजाडतो. एक दिवस काळे ढग भरून येतात, गार वारा वाहू लागतो, विजा चमकायला लागतात आणि टप्पोऱ्या थेंबांच्या पावलांनी हा सर्वांना हवा हवासा वाटणारा पाहुणा पाऊस आपल्या दारी येऊन ठेपतो. तो आल्यावर इवल्याशा पाखरांना आणि सृष्टीला सुद्धा होणारा आनंद अरुणाताई ढेरे यांनी त्यांच्या या पुढच्या कवितेत मांडलाय, सरीवर सरी.
सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी.
सरीवर सरी. आधी आला वारा पाठोपाठ धारा, आधी आला वारा पाठोपाठ धारा, टपोर सखे मनाचे पाना पानावरी, पाना पानावरी, टपोर सखे मनाचे पाना पानावरी, पाना पानावरी, पाना पानावरी, सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी. नव नवे पाना चिंबोले राना, नव नवे पाना चिंबोले राना, नव्या पालवीचे झुले तोरण रे दारी, तोरण रे दारी, नव्या पालवीचे झुले तोरण रे दारी, तोरण रे दारी, तोरण रे दारी, सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी. लहानुली कळी किती बाई खुळी, लहानुली कळी किती बाई खुळी, फुल तिला नटावे ते भिजू नको पोरी, भिजू नको पोरी, फुल तिला नटावे ते भिजू नको पोरी, भिजू नको पोरी, भिजू नको पोरी, सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी.
पाखरांना मिळे एक गाडे निळे, पाखरांना मिळे एक गाडे निळे, काय बाई पावसाची जादू करो खरी, जादू करो खरी, काय बाई पावसाची जादू करो खरी, जादू करो खरी, जादू करो खरी. सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी सरीवर सरी, पाऊस पाहुणा आला पाखरांच्या घरी, पाखरांच्या घरी, पाऊस पाहुणा आला पाखरांच्या घरी, पाखरांच्या घरी, पाखरांच्या घरी. सरीवर सरी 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 सरीवर सरी.